श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. ज्योतिषशास्त्र याच्यावर ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे, राशींवर किंवा राशी भविष्य किंवा शनी वक्री होत आहे वगैरे ही जी मी माहिती देते याच्यावर ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघा. प्रत्येक राशीमध्ये काय परिणाम होणार आहे, शनी वक्री होत आहे 30 जून पासून आणि त्याचा परिणाम काय होणार आहे आणि त्याच्यावरचे उपाय काय आहेत. सलग 4.5 महिने हा त्रास प्रत्येक राशीला काही ना काही होणार आहे, तर त्याच्यावरचे उपाय सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असतील माझे तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, ज्योतिषशास्त्र हे असा अभ्यास आहे ज्याला आपण नाकारू शकत नाही. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र ह्याला आधार आहेत आणि ह्याला कोणीही अंधश्रद्धा म्हणू शकत नाही, कारण ह्याच्या अभ्यासाला खूप वेळ जातो हे मलाही माहीत आहे. माझ्याही सध्या ज्योतिषशास्त्राच्या परीक्षा अजूनही चालू आहेत आणि यामध्ये जेवढं शिकेल तेवढं कमी आहे. खूप डीपमध्ये ज्ञान घ्यावे लागते ह्याचे आणि खूप डीपमध्ये विचार करून लोकांना माहिती द्यावी लागते आणि काहीही उगाचच माहिती देऊनही चालत नाही, घाई गडबड करून चालत नाही. त्यामुळे मी याचे व्हिडिओ अतिशय कमी आणते, पण जे आणते ते अतिशय खरे ठरतील आणि त्याचा तुम्हाला काहीतरी फायदा होईल असेच व्हिडिओ मी घेऊन येते. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल आजचा, सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा सांगते की कुंभ राशीला खूप चांगला फायदा होणार आहे ह्याच्या शनी वक्री होत आहे त्याचा, आणि बाकी राशींचं तर आपण बघूयाच. शनी राशी कुंभ राशीला इच्छा राशी म्हटले जाते, त्यामुळे सफलता तर नक्की मिळेल, व्यवसाय वृद्धी, धनवृद्धी हे देखील होईल. आता सगळ्यात पहिली रास मेष, मेष राशीकडे वळूया. 11वे घर असते इन्कमचे घर. नोकरी जर करत असाल तर पगाराचे घर हे 11वे घर मानले जाते. इन्कम जर तुमचा वाढवायचा असेल तर तुम्हाला मेहनत वाढवावी लागेल. इन्कम कसा वापरावा, कुठे तो वापरावा, कशा ठिकाणी तो यूज करावा आणि कुठे गुंतवावा याचा तुम्हाला या 4.5 महिन्यात अत्यंत जास्त विचार करायचा आहे. आला पैसा आणि केला खर्च, आला पैसा आणि वाटलं इथं गुंतवला, अशी चूक तुम्हाला करायची नाहीये. त्याचप्रमाणे आळस करायचा नाहीये. विद्यार्थींसाठी अभ्यास करणे अत्यंत जास्त गरजेचे आहे. जीवनसाथी म्हणजे तुमचे नवरा बायकोच्या नात्याला ह्या 4 महिन्यात अतिशय जपा. त्याचप्रमाणे आता तुम्हाला उपाय सांगायचा तर पश्चिम दिशेला एक लाल घडा पाण्याचा, म्हणजे जो माठ म्हणतो तो छोटा मोठा कोणत्याही साईजचा पाण्याने भरा, ते पाणी रोज झाडाला घाला आणि दुसरे त्या जागेवर ठेवा. हा उपाय 4.5 महिने सलग तुम्हाला करायचा आहे. शनी वक्री होत असूनही तुम्हाला त्रास अत्यंत कमी जाणवेल.
पुढची रास आहे वृषभ. नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नवीन जबाबदाऱ्या पारही तुम्हाला पाडायच्या आहेत. त्यामध्ये काकू करून म्हणजे काचकूच करून आळस करून चालणार नाही. त्याचप्रमाणे बॉस, जिथं तुम्ही कंपनीत किंवा कुठल्याही मोठ्या क्षेत्रात काम करत आहात तर तिथे थोडासा बॉसचा त्रास तुम्हाला संभवतो. तुमचा इगो थोडासा 4.5 महिन्यासाठी बाजूला ठेवा. तसा तर कायमचाच जर मेष राशीनं इगो बाजूला ठेवला तर मेष राशीसारखी रास नाहीये ज्याला सगळं काही मिळू शकतं. नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील त्या टाळू नका. बॉस त्रास देत असेल तरीही दुर्लक्ष करा, इगो लांब ठेवा, थोडीशी वाट बघा, खर्च कमी करा, भांडणांपासून लांब राहा. आईचे आरोग्याला तुम्हाला जपायचे आहे आणि स्वतःच्या आरोग्याला सुद्धा 4.5 महिने बारीक सारीक तक्रारी अंगावर काढायच्या नाहीयेत, मेडिकलच्या गोळ्या आणायच्या नाहीयेत, तर डॉक्टरांचा व्यवस्थित सल्ला घेऊन आईसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी औषधे पाणी करायचं आहे. म्हणजे तुमचे हे 4.5 महिने चांगले जातील. तुमच्यासाठी उपाय आहे, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे, पाण्यामध्ये चिमूटभर साखर घालायची. तुमचे हे 4.5 महिने पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्यामुळे आणि बाकी सांगितलेल्या जे नियम आहेत ते पाळल्यामुळे अतिशय व्यवस्थित जातील. आता मिथुन राशीकडे वळूया. मिथुन रास धर्म, कर्म, पूजापाठ याचा म्हणजे करता तुम्ही, पण अचानक 4.5 महिन्यात तुमच्या काही लोकांमध्ये मिथुन राशीच्या असा बदल होऊ शकतो की हे कर्म धर्म याच्यावर तुम्ही विचारच करणार नाही आणि तुम्ही उलट असं म्हणाल की अरे इतक्या वर्ष पूजापाठ करत आलो, काहीच फायदा झाला नाही, चला सोडून देऊया. पण हीच तुमची खरी परीक्षा आहे. कर्म धर्म तुम्हाला जपायचे आहे, देवपूजा काही जे विधी असतील ते करायचे आहेत. त्याचप्रमाणे कितीही विश्वास तुमचा कुणी उडवण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या मनातूनच तसे आले की आता माझा देवावरचा विश्वास कमी झाला आहे, तरी तो ठेवणं गरजेचं आहे. एक देवच असा आहे जो आपल्याला बऱ्याच अडचणीतून वाचवू शकतो जर आपण आपले कर्माच चांगले ठेवले तर. नवीन दिशा तुम्हाला मिळू शकतात कामाच्या, फक्त त्याच्याकडे तुमचं लक्ष गेलं पाहिजे, फोकस तुम्ही ठेवला पाहिजे, मेडिटेशन केले पाहिजे. टाइम वेस्ट तुम्ही चुकूनही केला नाही पाहिजे. टाइम वेस्ट करणं तुमच्यासाठी घातक ठरणार आहे. त्याचप्रमाणे व्यायाम तुम्ही करायचा आहे, ही तुमच्यासाठी सोनेरी वेळ आहे, वाया घालवू नका. तुमच्यासाठी उपाय म्हणजे हनुमान चालीसा तुम्हाला रोजच्या रोज म्हणायचे आहे. जेव्हा जमेल तेव्हा म्हणा, कामावर जाता येता उठता बसता कधीही म्हणा. हनुमान चालीसा स्त्री आणि पुरुष दोघांनीही दररोज म्हणायची आहे. वळूया कर्क राशीकडे. साडेसाती आधीच साडेसातीची म्हणजे शनीची ढय्या कर्क राशीला चालू आहे. तुमचे काही ठरवलेले गोल असतील म्हणजे ठरवलेल्या काही गोष्टी असतील तर त्या पुढे जातील, पण काळजी करू नका, पुढे जाऊन त्या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुमचे मन असे ब्लँक होईल, काय करावे आणि काय नाही नेमकी याची दिशा तुम्हाला सुचणार नाही. नवीन विचार काहीतरी करायला जाल पण सध्या ते थांबवा. नवीन विचार करून नवीन कुठल्या गोष्टींच्या भानगडीत पडू नका. लोकांवर तुम्ही विनाकारण रागावण्याची शक्यता आहे. एकटे तुम्हाला चांगले वाटणार आहे. एकटे बसणे किंवा एकटेपणा तुम्हाला आवडणार आहे. यात्रा लांबची करू नका, जास्त पैसा खर्च करू नका. नवीन घर जर तुम्ही बांधू इच्छिता तर 4.5 महिने थांबा, बिलकुलही नवीन घराचा विचार करू नका. हा, याच्या आधीच सुरुवात केली असेल आजच्या तारखेच्या आधी तर ते चालू ठेवा, मात्र लक्ष ठेवा घरकामाकडे, फसवणूक होऊ शकते. तुमच्या वाणीवर कंट्रोल ठेवा. तुमच्यासाठी उपाय आहे हनुमानाला सिंदूर आणि चमेली तेल चढवायचं, हा तुमच्यासाठी उपाय आहे प्रत्येक शनिवारी. वळूया सिंह राशीकडे. जीवनसाथीची भांडणे ही तुमच्या राशीमध्ये म्हणजे नवरा बायकोची भांडणे ही सततची चालूच राहणार आहेत, त्यामध्ये खंडन पडणार नाहीये. प्रेमात प्रेम प्रेमिका जे आहात त्यांच्यात सुद्धा सिंह राशीच्या भांडणे होणार आहेत. कंट्रोल कितीही करण्याचा प्रयत्न केला तरी तुमची रागराग, तुमची चिडचिड होणार आहे. वडिलांच्या हेल्थमध्ये थोडा इश्यू येऊ शकतो. त्याचप्रमाणे वडील तुमच्या काही गोष्टीत इंटरफेअर करू शकतात, तुम्हाला राग येऊ शकतो, पण ते मोठे आहेत म्हणून तुम्ही ते इग्नोर करा. तुमचा निर्णय तुम्ही घ्या, पण त्यांना उलटावून बोलू नका. वडिलांना उलटून बोलाल तर तुमचा शनी अजूनच खराब होईल आणि तुम्हाला अजूनच त्रास होईल. मन तुमचे मंद होईल. काय करावे त्याचं तुम्हाला काही लक्षात येणार नाही की मी नक्की काय करावे म्हणजे माझे आयुष्य सुखकर होईल, याची तुम्हाला सध्या तरी तुमचं मन मंद होऊन जाईल. चूक काय बरोबर काय कळणार नाही. त्यासाठी तुम्हाला उपाय काय करायचा आहे, शिवाची उपासना करायची आहे. अगदी घरात जरी केलीत शिवपिंडीवर तरी चालेल. त्यासाठी पारद शिवलिंग तुमच्या घरामध्ये असावे. हवे असेल तर आपल्याकडून मागवा. प्रत्येकाच्याच घरात पारद शिवलिंग असावे. आता श्रावण महिन्याच्या आत सगळ्यांनी पारद शिवलिंग मागवा. पारद शिवलिंग हे सगळ्यात उच्च कोटीचे शिवलिंग मानले जाते आणि ते घरामध्ये अवश्य असावे. त्याचे अनेक फायदे आहेत, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी करेन. तर शिवलिंग मागवायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सिंह राशीच्या लोकांनी ह्याच्यावर शिवलिंगावर कच्चे दूध आणि काळे तीळ रोज चमचाभर का होईना चढवत राहा आणि ओम नमः शिवायचा जप न चुकता दररोज करा. तुमचा ओरा क्लीन होऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा जो त्रास आपण म्हणतो तो अतिशय कमी होण्यास मदत होईल. आता वळूया कन्या राशीकडे. उधारी आणि कर्ज यामध्ये तुम्ही ऑलरेडी अडकला असाल तर आता ह्याच्या पुढे उधारी आणि कर्ज ह्याच्यापासून लांब राहा. एक म्हणजे कर्ज भागवायला तुम्ही दुसरे घ्यायला बघता आणि तुम्ही तिथेच फसता, तर फसू नका. म्हणजे कुठलेही कर्ज घेताना विचार करा. काही गोष्टी तुम्हाला स्वप्नात संकेत येऊ शकतात, तर त्या स्वप्नांकडे लक्ष द्या. जी चांगली स्वप्ने आहेत त्याच्याकडेही लक्ष द्या, जी वाईट स्वप्ने आहेत त्याच्याकडेही लक्ष द्या आणि स्वप्नातील संकेत समजून त्याप्रमाणे वागा. बहीण भाऊ संबंध बिघडू शकतात. कन्या राशीमध्ये कर्ज घेऊ नका, तुम्हाला ते भारी पडेल. प्रॉपर्टीमध्ये वाद होऊ शकतो प्रॉपर्टीवरून, त्यामुळे मौन बाळगा. वेळ द्या, कुठल्याही गोष्टीला वेळ दिलात तर सगळी कामे तुमची नीट होतील. पेशन्स ठेवा, घाईघाई करू नका. अतिघाई संकटात नाही ही म्हण तुमच्यासाठी आत्ता लागू ठरत आहे. तुमच्यासाठी एक सुंदर उपाय की कुठेही अगदी बागेत तुमच्या इथे जागा असेल तर एक आंब्याचे झाड लावा, त्याच्या कडेने प्रोटेक्शन तयार करा आणि त्या झाडाला पाणी वगैरे घालून ते झाड वाढवा. त्या झाडाची मुळं जशी पक्की होतील तसं तुमचं पुढचं पूर्ण आयुष्य चांगलं होईल. मात्र त्या झाडाकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आता वळूया तूळ राशीकडे. स्टुडंट्ससाठी खास सांगते की तूळ राशीच्या मुलांना त्रास होणार आहे विसराविसरीचा, तर विसरू नये आपल्याकडून काही किंवा अभ्यास विसरू नये. यासाठी उपाय म्हणाल तर स्टुडंट्ससाठी खास ब्रेसलेट आहेत, सक्सेस ब्रेसलेट आणि स्टुडंटचे ब्रेसलेट, ते घाला. गणेश रुद्राक्ष आपल्याकडे अवेलेबल आहे, तो गळ्यामध्ये घाला, खूप चांगला फरक तुमच्यावर पडेल. सरस्वती मातेचं पूजन करा, सरस्वती मातेचा एम हा बीजमंत्र म्हणा. आणि तुम्हाला जर रुद्राक्ष मणी किंवा स्टुडंट ब्रेसलेट हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा. तसेच तूळ राशीमध्ये नवरा बायकोमध्ये वाद होऊ शकतात, घटस्फोटापर्यंत सुद्धा गोष्टी जाऊ शकतात, पैशाचे लॉसेस होऊ शकतात, शेअर बाजारात तुम्ही फसू शकता, म्हणून शेअर मार्केटमध्ये जास्त लक्ष घालू नका, कशातही वाईट मार्गात अडकू नका. तुमची बुद्धी जागेवर ठेवा आणि मगच काम करा आणि मगच पैसा गुंतवा. तुमच्यासाठी उपाय आहे, कुठल्याही मंदिराच्या शेजारी जिथे पिंपळाचे झाड असते त्याला तेलाचा दिवा लावायचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्यामध्ये 2 वाती घालायच्या. तो कणकेचाही लावू शकता, तांब्याचाही लावू शकता. दर शनिवारी संध्याकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. वळूया वृश्चिक राशीकडे. हेल्थवर लक्ष द्या, अतिविचार करू नका. कोलेस्टेरॉल तुमचं वाढू शकतं, बीपी, थायरॉइड या गोष्टी सुद्धा डोकेवर काढू शकतात. पाणी कमी पित असाल तर तुम्ही ते पाणी जास्त प्या, डिहायड्रेशनचा सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. मुतखडा, युरिन इन्फेक्शन असे त्रास सुद्धा डोकेवर काढू शकतात, म्हणून जास्तीत जास्त पाणी प्या. बॉस त्रास देत असतील तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचे काम सुपेरियर करण्यावर लक्ष द्या. गुड न्यूज म्हणजे अशी आहे की तुमचे कुठेतरी अडकलेले पैसे असतील तर ते अडकलेले पैसे तुमचे मिळणार आहेत अचानकपणे. त्याचप्रमाणे तुमच्यासाठी उपाय आहे, दर शनिवारी अंध लोकांना काही ना काही मदत करा.
सामान असेल, खाणंपिणं असेल, काही असेल, कपडा असेल, अंध लोकांना प्रत्येक शनिवारी या 4.5 महिन्यात तुम्हाला मदत करायची आहे. वळूया धनुराशीकडे. जे तुमच्याकडे माहिती आहे, जी तुमच्याकडे ज्ञान आहे ते शेअर करा. तुमच्या स्वभावामध्ये बदल करा. तुमचा स्वभाव तुमची नाते जोडूही शकतो आणि तोडूही शकतो. तुम्ही जितकी लोकांना मदत कराल तेवढे तुमचे दिवस चांगले येतील. आजार म्हणाल तर तुम्हाला यावेळेस गुडघ्यांचा त्रास संभवू शकतो, मुलांकडून त्रास होऊ शकतो, गाडी चालवताना त्रास होऊ शकतो. जास्त करून रात्रीची गाडी चालवताना तुम्ही अतिशय काळजीनं गाडी चालवा. गुरुजन म्हणजे जे तुमचे गुरुजनांनी तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे ते वाटा. जितके वाटाल तितके तुम्हाला अजून ज्ञान मिळेल. तुमच्यासाठी उपाय म्हणजे स्ट्रीट डॉग, जे रस्त्यावरचे डॉग्स असतात, तुमच्याकडून काही ना काही डॉग्स बाबतीत चुका झाल्या आहेत असे तुमचं राशीचक्र सांगतं. तर स्ट्रीट डॉगची सेवा करा, म्हणजे तुमचे ते दोष दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्यापैकी चांगले त्रास होतील. काही जखमा, काही दुखापत होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वाहन जपून चालवा. वळूया मकर राशीकडे. धन लॉस तुमचा होण्याची शक्यता आहे, ते केवळ चुकीचे निर्णय घेतल्यामुळे. त्यामुळे चुकीचे निर्णयांपासून लांब राहा. तुम्ही तुमचा धनलॉस होणार नाही. निर्णय चुकीचे घ्याल तर धनलॉस तुमचा होईलच होईल. रागावर नियंत्रण ठेवा, स्वभाव नीट ठेवा, स्वभाव तुमचा शांत ठेवा, निर्णय क्षमता चांगली ठेवा, खोटे बोलणे बंद करा, अति बोलणे सुद्धा बंद करा. नवीन घर तुम्हाला घ्यायचे असेल तर नोव्हेंबर महिन्यापर्यंत विचार करू नका. नोव्हेंबर नंतरच तुम्हाला स्वतःच्या घराचा विचार करायचा आहे. जुने इश्यू काही असतील तर ते तोंडवर काढतील. जसं वाटतं ना आपल्याला, बरं बाबा एकदाचं ते प्रकरण मिटलं, ते प्रकरण तोंडवर पुन्हा काढू शकतं. तुम्हाला उपाय म्हणून गरिबांना शनिवारी काळी छत्री दान करायची आहे. 1 करा, 4-5 करा, 11 करा, तुमच्यावर अवलंबून आहे. छत्री दान केल्याने तुमच्या ह्याच्यावर खूप चांगला प्रभाव पडू शकतो. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीला उधारी कर्ज म्हणजे नाही, हा आपली कन्या रास सांगून झालेली आहे. पुढची रास आहे आता सिंह झाली, कर्क झाली, कन्या झाली, बॉस त्रास देतील, मकर. एक मिनिट, जरा गोंधळ झाला कारण लिहून घेण्यात पुढं मागं झालं होतं. वळूया आता कुंभ राशीकडे. कुंभ राशीने शनी वक्री होत आहे, लाभ होणार आहेत तुम्हाला, पण तुम्हाला पेशन्स ठेवण्याची गरज आहे. शनीचे जर तुम्ही पेशन्स ठेवलेत तर पुढचे 4.5 वर्ष चांगले जातील, आणि जर पेशन्स नाही ठेवले तर तुम्हाला 4.5 वर्ष मागं जावं लागेल. मग बघा तुम्हाला कसं वागायचं आहे ते. कुठल्याही गोष्टीत पेशन्स ठेवा, धीर ठेवा, सौम्यता ठेवा, वाणी गोड ठेवा, तर तुमचं सगळं चांगलं होईल. शिस्त ठेवा, तुमचे गोल तयार ठेवा की मला हे या 4 महिन्यात, हे या महिन्यात करायचंच आहे आणि त्या गोलवर आळस न करता काम करा. उलट वागाल, ह्याच्या उलट वागाल, त्या गोलकडे लक्ष देणार नाही, आळस कराल तर तुम्ही तुमची सोनेरी संधी स्वतःहून घालवून मागे जाल, पुढे जाणार नाही. 4 वर्ष मागे जाल. चांगले वागा, तुमचे चांगलेच होईल. शिस्त तुम्हाला या 4.5 महिन्यात अत्यंत गरज आहे. लवकर उठणे, फक्त आणि फक्त कामाकडे लक्ष देणे, मौज मजा कमी करणे, अतिविचार न करणे आणि अंध लोकांची सेवा. उपाय आहे अंध लोकांची सेवा, जेवण किंवा सामान त्यांना देणे. वळूया मीन राशीकडे. धन घटेल, चारीकडून प्रॉब्लेम तुम्हाला होणार आहे. धन घटण्याची शक्यता आहे, चारीकडून लॉस होण्याची शक्यता आहे, हाडांचे आजार होण्याची शक्यता आहे, पोटदुखीचे आजार होण्याची शक्यता आहे, चालण्या फिरण्यात सुद्धा तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम होणार आहे, खर्च होणार आहे, थोडे उधार पैसे तुम्हाला सगळ्यांनाच नाही काही लोकांना उधार पैसे घ्यावे लागणार आहेत. पैशाची संकट मीन राशीवर येऊ शकतात. धार्मिक तुम्हाला व्हावं लागणार आहे, तीर्थस्थानी जाऊन भेट द्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या राशीसाठी उपाय आहे, थोडेसे गंगाजल पाण्यात घालून दररोज आंघोळ करा. त्याचप्रमाणे हनुमान चालीसा रोज 7 वेळा आणि हनुमान बजरंग बाण 1 वेळा, हनुमान चालीसा रोज 7 वेळा आणि बजरंग बाण रोज 1 वेळा जर तुम्ही म्हणाल तर तुमच्या राशींना प्रॉब्लेम होणार नाही. या होत्या त्या राशी ज्यांच्या राशीमध्ये शनी वक्री होत आहे आणि त्यामुळे तुम्हाला जे जे त्रास होतील त्याच्यावरचे मी सगळे उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय जर तुम्ही कराल तर तुम्हाला या 4.5 महिन्यात त्याचा दोष अत्यंत कमी जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.